जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
साई दर्शन करून नाशिक त्र्यंबकेश्वरला जाणाऱ्या सावंतवाडीतील साई भक्तांच्या टेम्पो ट्रॅव्हलरला 30 जानेवारीला अपघात झाला. या अपघातात 16 साई भक्त जखमी झाले. जखमी साई भक्तांवर शिर्डी साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. साई दर्शन करून नाशिक त्र्यंबकेश्वरला जाणारा साई भक्तांचा टेम्पो ट्रॅव्हलर आणि आयशर टेम्पोत हा अपघात झाला. साई समाधीचे दर्शन झाल्यानंतर हे भाविक नाशिकला जात होते. शिर्डी नाशिक महामार्गावरील खडकी नाला येथे हा अपघात झाला. अपघातात टेम्पो ट्रॅव्हलरमधील 16 साई भक्त जखमी झाले. जखमी साई भक्तांवर शिर्डी साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. हे सर्व भाविक सावंतवाडी तालुक्यातील तसेच तिरोडा शिरोडा भागातील आहेत. हे सर्वजण याच भागातील एका कारखान्यात काम करतात. या कारखान्याच्या मालकाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या सर्वांना देवदर्शनाला नेलं होतं.
शिर्डीवर आलो. शिर्डीवरून आम्ही देवाचे दर्शन घेऊन रात्री आम्ही राहिलो. रात्री राहिल्यानंतर आम्ही सकाळी चहा पाणी पिऊन आम्ही नाशिकला जात होतो देवाला. मग पुढचून ट्रक आला आणि त्याने आम्हाला सरळ येऊन धडक दिली. त्याबरोबर आम्ही सगळी बेशुद्ध पडलो. गाडी बिडी फुटून छाप गेली. अर्धी माणसं आमची जखमी झाली. 40, 50, 55 असे आहेत. शिरोडा, सावंतवाडी शिरोडा, अर्धी तिरोडा आहेत. म्हणजे एकाच गावातली आहेत आम्ही. देवदर्शनाला आलो होतो. त्या तिकडे आमचा आहे मालक आहे कारखान्यामधला, तो मालक आम्हाला घेऊन आला होता सगळ्यांना देवदर्शनासाठी. वर्षाच्या वर्ष आणतो देवदर्शनासाठी. मालक तिकडे आहे, त्याला पण सबंध लागलेलं आहेत.